राज्यातील 29 महानगरपालिकांसाठी गुरुवारी म्हणजेच 15 जानेवारी रोजी मतदान झालं आणि त्याचा निकाल 16 जानेवारी रोजी जाहीर झाला. या निवडणुकीकडे राज्यातून मोठं लक्ष होतं. त्यातही पुणे महानगरपालिकेची निवडणूक राजकीय समीकरणांमुळे आणि काही वादग्रस्त निर्णयांमुळे सतत चर्चेत राहिली. विविध पक्षांची युती, पक्षांतर्गत नाराजी आणि उमेदवारांची निवड यामुळे पुण्यातील निवडणूक अधिकच रंगतदार झाली. या निवडणुकीत सर्वाधिक चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे प्रभाग क्रमांक 23 मधील लढत विशेष लक्षवेधी ठरली. पुण्याच्या राजकारणात धंगेकर पॅटर्न राबवून भाजपाला पराभव देणाऱ्या रवींद्र धंगेकर यांना त्यांच्या स्वतःच्या बालेकिल्ल्यात मतदारांनी मोठा धक्का दिलाय. प्रभाग क्रमांक 23 आणि 24 या दोन्ही ठिकाणी धंगेकर कुटुंबाला पराभवाचा सामना करावा लागलाय. तर तो सामना का करावा लागलाय, त्याच्या मागची राजकीय गणितं काय होती आणि जनतेने घेतलेल्या निर्णयाचा काय परिणाम होईल, या सगळ्या विषयावर आज आपण सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय थेट वास्तव. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोमकर हत्या प्रकरणात सध्या तुरुंगात असलेल्या सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर यांना महानगरपालिका निवडणुकीतून उमेदवारी देण्यात आली. या निर्णयावर सामाजिक आणि राजकीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर टीका झाली. तरीही राष्ट्रवादी काँग्रेसने प्रभाग क्रमांक 23 मधून या दोघींनाही अधिकृत उमेदवारी दिली आणि काल आलेल्या निकालानुसार सोनाली आंदेकर यांनी प्रतिभा धंगेकर यांचा पराभव केला. विशेष म्हणजे सोनाली आंदेकर तुरुंगात असूनही त्यांना हा विजय मिळालाय. तुरुंगात असताना आलेला हा विजय राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजवणारा मानला जातोय. या निकालामुळे निवडणुकीतील नैतिकता, उमेदवारांची पार्श्वभूमी आणि मतदारांचा निर्णय यावर मोठी चर्चा रंगली आहे. प्रभाग क्रमांक 24 मध्ये भाजपचे दिग्गज नेते गणेश बीडकर यांनी मोठी आघाडी घेतली आणि रवींद्र धंगेकर यांचे चिरंजीव प्रणव धंगेकर यांना मोठ्या फरकानं मागे टाकलं. जवळपास 3100 मतांनी प्रणव धंगेकर यांना पराभव स्वीकारावा लागला. रवींद्र धंगेकरांचे खंदे समर्थक असलेले गणेश नवथरे यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवल्याने धंगेकरांच्या मतांचं विभाजन झालंय आणि त्याचा थेट फायदा भाजपच्या गणेश बीडकर यांना झालाय. धंगेकर यांनी या निवडणुकीत पूर्ण ताकद लावून दिली होती, तरीही त्यांच्या पत्नीला पराभव सोसावा लागल्यानं शिंदे गटात नाराजी दिसतीये. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने स्वतंत्र उमेदवार उभे केले होते, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने शरद पवारांच्या पक्षाबरोबर युती केली होती. या काळात रवींद्र धंगेकर यांनी आपली पत्नी प्रतिभा आणि मुलगा प्रणव या दोघांना मैदानात उतरवून भाजपासमोर मोठं आव्हान उभं केलं होतं. भाजपाने महापालिका निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी माजी सभागृह नेते गणेश बीडकर यांच्याकडे सोपवली होती, पण धंगेकर यांनी टाकलेल्या डावपेचांमुळे बीडकर यांना शहरातील दुसऱ्या उमेदवारांकडे प्रचारासाठी जायला वेळच मिळाला नाही असं चित्रही दिसतंय. मुलगा आणि पत्नी दोघांना जिंकवण्यासाठी धंगेकर यांनी सर्व ताकद वापरली. त्याचवेळी प्रतिभा धंगेकर यांच्या विरोधात सोनाली आंदेकर यांना उमेदवारी दिली आणि आयुष कोमकर हत्या प्रकरणात सोनाली सध्या तुरुंगात असल्यामुळे त्यांना उमेदवारी दिल्याने अजित पवारांच्या पक्षावर जोरदार टीका झाली. पण आंदेकर टोळक्याने ते दुर्लक्ष करून सोनाली आंदेकर यांच्या प्रचाराला गती दिली. दोन्ही महिला उमेदवारांनी जनसंपर्कावर भर दिला आणि विकासाच्या मुद्द्यांवरून एकमेकींविरुद्ध वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला. पुण्यातील पेठांमधील जुने वाडे, पाणी पुरवठ्याची समस्या आणि नागरी सुविधा हे या निवडणुकीतील प्रमुख मुद्दे होते. प्रभाग 23 मधील मतदार कोणाच्या बाजूने मतदान करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. गुरुवारी मतदान झाल्यानंतर दोन्ही उमेदवारांना जिंकण्याचा आत्मविश्वास होता. शुक्रवारी संध्याकाळी 10 वाजता मतमोजणी सुरू होताच प्रतिभा धंगेकर पिछाडीवर होत्या, पण दुपारनंतर त्या आघाडीवर गेल्या आणि शिवसेना शिंदे गटात उत्साह वाढला. अखेर अटीतटीच्या लढतीत सोनाली आंदेकर यांनी दणदणीत विजय मिळवला आणि प्रतिभा धंगेकर यांना पराभव पत्करावा लागला. राज्य निवडणूक आयोगानुसार सोनाली आंदेकर यांना एकूण 10,809 मतं मिळाली, तर प्रतिभा धंगेकर यांना 8,859 मतांवर समाधान मानावं लागलं. सोनाली आंदेकर विजयाच्या बातमीनंतर शहरात असा प्रश्न विचारला जातोय की या विजयानंतर पुण्यात गुन्हेगारी कमी होईल का वाढेल? कारण आंदेकर कुटुंबाचा गुन्हेगारीशी संबंध असल्यामुळे नागरिकांमध्ये मोठी शंका निर्माण झाली आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीत भाजपाने पुन्हा मोठी मजल मारली. मागील निवडणुकीपेक्षा यंदा भाजपाला अधिक जागा मिळताना दिसत आहेत. जवळपास 110 जागांवर भाजपाचे उमेदवार आघाडीवर आहेत. या यशानंतर भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. दुसरीकडे अजित पवार आणि शरद पवार यांची युती पुन्हा एकदा अपयशी ठरली. त्यांच्या फक्त 17 जागांवर उमेदवार आघाडीवर आहेत. काँग्रेसला 12 जागांवर आघाडी मिळाली आहे, तर शिंदे गटाला फक्त 1 ते 2 जागांवर आघाडी आहे. त्यामुळे पुण्यात पुन्हा भाजपचाच महापौर बसेल हे जवळपास स्पष्टच झाले. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर प्रभागातील निकालांबरोबर काही सामाजिक आणि राजकीय प्रश्नही समोर आलेत. सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर यांनी तुरुंगात असूनही निवडणूक लढवून विजय मिळवल्याने पुण्यात मोठी चर्चा सुरू आहे. आयुष कोमकर हत्या प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असतानाही मिळालेला जनादेश त्यांच्यासाठी खूपच लक्षवेधी ठरलाय. या निकालानंतर नागरिकांमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेबाबत संमिश्र प्रतिक्रिया आहेत. काही नागरिक विचारत आहेत की या विजयानंतर शहरातील गुन्हेगारी थांबेल की वाढेल? आंदेकर कुटुंबावर गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आरोप असल्यामुळे ही चिंता अधिकच वाढली आहे. त्यामुळे हा निकाल केवळ राजकीय नसून सामाजिक चिंतेचा विषय ठरलाय. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.